रियांश अमृत ज्यूस निसर्गाच्या वेगवेगळ्या आणि दुर्मिळ 42 वनस्पतींपासून तयार केलेले तसेच भारत सरकारद्वारा मान्यताप्राप्त आयुर्वेदिक प्रोडक्ट रियांश अमृत ज्यूस. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा आदी 650 पेक्षा जास्त आजारावर गुणकारी ठरलेलं नंबर 1 प्रोडक्ट. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढीसाठी अतिशय गुणकारी. तेव्हा हे प्रोडक्ट घेण्यासाठी आजच संपर्क साधा. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचे रियांश अमृत ज्यूस. ईश्वर संजय शिंदे 7875377521 आणि ओम बाबासाहेब आहेर 9156881141. संगमनेर शहरातील नवीन नगर रोड येथील अमोल करपे यांच्या हॉस्पिटलमध्ये तालुक्यातील एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार झालाय. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यामध्ये अत्याचार आणि पोक्सोचा गुन्हा डॉक्टर करपे यांच्यावर दाखल झालाय. त्यांना नाशिक येथून पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यानंतर या गावातील मोठा जमाव पोलीस ठाण्यावर चालून आला. श्रीराम नवमीच्या पार्श्वभूमीवर शहरामध्ये मोठी मिरवणूक सुरू असताना हा जमाव संगमनेर शहर पोलीस ठाण्यावर चालून आला. तेव्हा मोठा पोलीस बंदोबस्त शहर पोलिसांनी इथं तैनात केला. त्या डॉक्टरला आमच्या ताब्यात द्या, त्याला VIP treatment देऊ नका अशी मागणी या जमावानं करत रौद्ररूप धारण केलं. तर शहर पोलिसांनी संबंधित पीडित युवतीच्या गावाकडील लोकांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला. मात्र हा जमाव शहर पोलीस ठाण्याच्या बाहेर मोठ्या प्रमाणामध्ये उभा असल्यामुळं पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख, DYSP doctor Kunal Sonawane यांनी इतर तालुक्यातील बंदोबस्त मागवलाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
त्याला कोणीही पाठीशी घालणार नाही मॅडम. तो आरोपी म्हणजे आरोपीच, त्याला ट्रीटमेंट मिळणार, काही काळजी करू नका.
मॅडम, मला बोलायचंय. तिची बहीण आहे मी. माझ्या मामाची मुलगी आहे, सख्या मामाची. मेडिकलला दिवसभर मी तिच्या बरोबर होते. आपल्या शिंदे मॅडम वगैरे होत्या, कोऑपरेट करा सांगितलं. एक शब्द तोंडातून काढला नाही. बिना अन्न पाण्याची पोरगी होती. तिच्या बाबतीत ह्या गोष्ट घडलेली म्हणजे तिच्या मनाला काय वाटत असेल? आणि ज्यावेळी गाडीच्या आत आमची आतमध्ये एंट्री झाली, तिथं त्यांनी ते सिमटम्स वगैरे जे काय होते त्याच्यासाठी ते लॅब टेस्टिंगला सॅम्पल घेतले, सगळं झालं. ती जेव्हा आतमध्ये आली ना, तिच्या एक 200 फुटाच्या अंतरावरती तो उभा होता. जी या पोरीनी दिवसभर डोळ्यातून पाणी नाही आणलं, इतकी खंबीर राहिली ती, ती व्हायब्रेट व्हायला लागली. ताई, मला गाडीतून उतरायचं नाही, तो आहे इथं बसून ती सगळ्यांना सांगत होती. हे सर नव्हते बघितले, पण इथं दोन मॅडम आणि ते साडीवाले मॅडम होत्या, त्यांना पण तिने सांगितलं, मी काही खोटं बोलते का, त्याला का नाही धरलं, कोणावर विश्वास ठेवायचा?
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.